नमस्कार, RJ Marathi corner या चॅनलमध्ये स्वागत आहे. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना, चाफा चालेना, रावांचे माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते ची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात आणि ची जोडी आहे जबरदस्त. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, रावांच नाव घेऊन पाऊल टाकते आत. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. जमले आहेत सगळे यांच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी, ला येऊ द्या घरात, आवडली ना तुमची वहिनी? त्यांचा नी माझा संसार होईल सुकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. शुभवेळी शुभ दिनी आली आमची वरात, रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात.